नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे आजच्या दिनविशेषावरची एक माझी कविता. नक्कीच आज फादर्स डे आहे. भरपूर फेसबुकवर पोस्ट मी वाचल्या सकाळपासून. फादर्स डे म्हणजे आज बापाच्या नावानं असंख्य पोस्ट लोक करत होते. बापाच्या कार्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत होते. परंतु या पोस्टचं जर आत्मचिंतन केलं, थोडंसं चिंतन केलं, अभ्यास केला तर फक्त आजच्या दिवसासाठीच बापाची महती गावी, गोडवे गावेत असं नाही. बाप या दोन अक्षरामध्ये एवढी ताकद आहे, एवढं सामर्थ्य आहे की बोलता बोलता मनुष्य म्हणतं कोणाचा बाप येऊ द्या, काय ताकद आहे कोणाची. म्हणजे सामर्थ्य या शब्दासाठी बाप, सामर्थ्यासाठी बाप या शब्दाचा वापर केला जातो, ताकदीसाठी बाप या शब्दाचा वापर केला जातो. म्हणजेच बाप या शब्दातच एवढं सामर्थ्य आहे. आणि या बापाचा सहारा ज्याला लाभलेला आहे त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कुणी नाही. ज्याचं लहानपणीच बापाचं छत्र हरवतं त्याच्यासारखा अभागी दुसरा कुणी नाही. कारण आईची माया जरी दिसत असली, आईच्या मायेचं वर्णन अनेक कवी साहित्यिकानं केलेलं असलं तरी बापाचं प्रेम हे अदृश्य असतं. परंतु बाप हा अडचणीच्या काळातली शिदोरी असतो. बाप हा प्रत्येकाचं मायेचं आणि छायेचं छत्र असतं. बापाची बरोबरी कोणाचीही माया करू शकत नाही. जी माया अदृश्य असते परंतु नेहमी त्या लेकरावर, मग ती मुलगी असो मुलगा असो, आणि मग ज्या हातामध्ये आपलं बोट गुंतलेलं असतं लहानपणापासून, ते जसं जसं कळतं होत तसं तसं त्या बोटामध्ये आणि त्या हातामध्ये अंतर पडत जातं. आणि मग हळूहळू हळू मनुष्य संसारामध्ये गुरफटल्या जातो आणि त्या बापाचा सहवास कमी होतो आणि हळूहळू हळू बाप विस्मृतीच्या पडद्याआड जायला लागतो. आणि मनाची एक समज घातल्या जाते की आत्तापर्यंत जे बापानं केलं ते त्याचं कर्तव्य केलं, अशी मनाची समजूत काढून प्रत्येकजण पुढचा प्रवास करतो, पुढची वाटचाल करतो. परंतु असं समजणं हे योग्य आहे का?
बापाचं जरी कर्तव्य असलं, त्यानं केलेलं असलं, तरी त्याच्या वृद्धापकाळात त्याचा सांभाळ करणं हे मुलाचं कर्तव्य आहे, ही आपली संस्कृती सांगते. परंतु आज तसं दिसून येत नाही, आज तसं घडताना दिसत नाही. असंख्य बाप मुलाच्या मायेला वंचित झालेले आहेत. असंख्य बाप वृद्धाश्रमामध्ये उपेक्षिताचं जीवन कंठत आहेत. आणि म्हणूनच आजच्या या फादर्स डेच्या दिवशी बापाचे गोडवे गाण्याऐवजी बापावरची श्रद्धा जन्मभर त्याच्या हयातीमध्ये, तो जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत जर प्रत्येकाच्या मनामध्ये टिकली तरच या फादर्स डेचा काहीतरी उपयोग आहे असं मला वाटतं. तर या फादर्स डेवर मी माझी आजची केलेली कविता मी तुम्हाला ऐकविणार आहे. कवितेचं नाव आहे बाप जीवाचा विसावा. कवितेचं नाव आहे बाप जीवाचा विसावा. ऐकूया आपण माझी कविता. घर झोपते खुशाल बाप जागता ठेवून, धरी मायेची सावली किती असू द्या होऊन. घर झोपते खुशाल बाप जागता ठेवून, धरी मायेची सावली किती असू द्या होऊन. जाण्या वाटेला तुमच्या नाही कुणाचीही टाप, नौका पैल तिरी त्याची ज्याला समजला बाप. बापासमोर कशाची नका करू हो वाटणी, त्याच्या डोळ्यात किंचित कधी येऊ नये पाणी. बापासमोर कशाची नका करू हो वाटणी, त्याच्या डोळ्यात किंचित कधी येऊ नये पाणी. घर झोपते खुशाल बाप जागता ठेवून, धरी मायेची सावली किती असू द्या होऊन. बापा वाचून नावाला कुणाच्याच शोभा नाही, नका पाठवू हो त्याला वृद्धाश्रमात कधी. बाप घराच कुंपण बाप नाथ्याची गुंफन, घर ठेवण्या सुखात बाप वागवी तोरीन. बाप घराच कुंपण बाप नात्याची गुंफन, घर ठेवण्या सुखात बाप वागवितो रीन. बाप संकटाचा वैरी, प्रवासातली शिदोरी, राहा निवांत पोरानो, बाप जिवंत तोवरी. बाप पिल्लासाठी खोपा, बाप घराचा एकोपा, त्याच्या छायेच्या पंखात तुम्ही बिनघोर झोपा. बाप पिल्लासाठी खोपा, बाप घराचा एकोपा, त्याच्या छायेच्या पंखात तुम्ही बिनघोर झोपा. घर झोपते खुशाल, बाप जागता ठेवून, धरी मायेची सावली किती असू द्या होरीन. बाप आयुष्याचा ठेवा, बाप जीवाचा विसावा, त्याच्या रूपात कृपाळू देव सर्वांना दिसावा. बाप नावातच किती जीवा वाटतो आधार, बाप नाही ज्याच्या पाठी त्याचा जन्म निराधार. बाप नावातच किती जीवा वाटतो आधार, बाप नाही ज्याच्या पाठी त्याचा जन्म निराधार. घर झोपते खुशाल, बाप जागता ठेवून, धरी मायेची सावली किती असू द्या होऊन. धरी मायेची सावली किती असू द्या होऊन. धन्यवाद. बाप माणसाची महती गाणारी माझी ही कविता आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.